अधिक प्रवास पुन्हा जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटला जे काही ते पुरावे देतात आणि पुन्हा पुन्हा तेच एलिगेशन दिसतात षडयंत्र आहे विचार करून तुम्हाला टार्गेटेड आहे की बघा जे काही नियमा म्हणजे विधिमंडळाचे नियम पायदळी तुडवून त्यांनी जे काही तिथे स्टेटमेंट केल्या जे काही माझ्यावरती आरोप केले त्याचं जे काही खंडन करायचं आहे त्याच्यावरती माझी जी काही बाजू आहे ती मी अवलंबून मांडलेली आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांची त्याच भेट त्यांनी घेतलेली आहे राज्यपाल मोद्यांकडे काही दिवसांपूर्वी ते गेले होते कदाचित काही दिवसांनी ते माननीय राष्ट्रपती मोद्यांकडे देखील जातील आता मला वाटतं राज्यमंत्री म्हणून माझ्यावरती जी जबाबदारी आहे ज्या खात्यांची जबाबदारी आहे माझं काम हे माझं पूर्ण लक्ष ते माझ्या कामांकडे आहे हे काय करतायत हे कोणाला जॉब भेटतायत ह्याकडे माझं बिलकुल लक्ष नाही अशा गोष्टींना माझं मी लक्ष विचलित करणार नाही माझ्यावरती जी जबाबदारी ती जबाबदारी पार पाडत राहील दुसरी गोष्ट माननीय मुख्यमंत्री मोद्यांकडे त्यांनी जे काही कागदपत्र दिले आहेत मला वाटतं खोटे आरोप करून मला बदनाम करण्यासुद्धा काय त्यांचा प्रयत्न चाललेला आहे त्याची दुसरी बाजू माननीय मुख्यमंत्री मोदयांकडे नक्कीच मी देखील माझी बाजू मी सांगेन जी काही कागदपत्र आहेत ते कसं जे काही रामदास वक्तव्य देखील केलेलं आहे त्यांनी देखील क्लॅरिफिकेशन दिलं होतं की जी काही ती वास्तू आहे आम्ही अनेक वर्ष ती भाड्यावरती दिलेली आहे आणि कायद्यानुसार जो भाडेकरू आहे तोच जबाबदार आहे त्याची जी काही कागदपत्र आहे ती देखील मान्य मुख्यमंत्री महोदयाकडे आम्ही देऊ आणि मी पुन्हा एकदा सांगतोय अनिल परबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू द्या राज्यपाल महोदयांना भेटू द्या किंवा राष्ट्रपतींना जाऊन भेटू द्या माझं काम हे माझ्या माझं लक्ष uh, हे माझ्या डिपार्टमेंटच्या कामावरती असेल एक कल्याणची दुसरी गोरेगावची मनसेचे कार्यकर्ते जातात आणि कायदा हातात मारहाण असणे किंवा टार्गेट करणार तुम्हाला इन्सिडेंट तुमच्याकडे पोहोचले असतात नाही मला वाटतं अशा पद्धतीने फक्त राजकारण करण्यासाठी जर का मारहाण होत असेल तर ती अजिबात सहन केली जाणार नाही कायदेशीर कारवाई ही त्यांच्यावरती केली जाईल जर का कोणी मराठीचा अपमान करत असेल तर कर आपण संबंधित पोलीस यंत्रणाकडे आपण जावं पोलीस विभागाकडे आपण तक्रार करावी पोलीस स्टेशनमध्ये आपण जाऊन तक्रार करावी त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू कायदा बुली हातात घ्यायची गरज नाही मला वाटतं काही लोकांना फक्त राजकीय पोटसून उठलेला आहे जाणून बुजून फक्त मराठी मतदारांना हे भासवण्यासाठी की बघा मराठीचा मसिया फक्त आम्हीच आहोत हे भासण्याकरता जे काही मराठी चालले तर नक्कीच चालणार नाही त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल